देव नाही असं भरपूर जण म्हणतात आणि आहे तर दिसत का नाही? आता देव आहे का नाही ही प्रत्येकाचा अलग अलग प्रश्न आहे, कारण ज्याच त्याच्या विचाराचा बुद्धीचा परिणाम आहे. पण आता मी दोन उदाहरणं देतेच. तर पहिलं उदाहरण तुम्हाला सांगते, मी म्हणजे भरपूर टेन्शनमध्ये लोडमध्येच होते, कारण आयुष्य म्हणलं जिंदगी म्हणलं की संकट आले. मग डोक्यात असे सारखंच विचार, अरे असंच का होईल, तसंच का होईल, काहीतरी मार्ग निघाला पाहिजे. आणि खरं सांगू, मी काही नेहमी पण माझ्या अंतःकरणात नामस्मरण येतं, पण स्वामी समर्थाचं नामस्मरण मी कधीच घेत नव्हते. कारण आता खरंच सांगते, माझी भक्ती तुळजापूरच्या आईवर, काळूबाईवर ते म्हणजे मी खूप मनापासून मानते. आसरावर खूप म्हणजे खूप मोठी भक्ती आहे माझी. अंधश्रद्धा नाही, श्रद्धा आहे माझी. आणि मग असंच झोपले, पहाटे पाचच्या दरम्यान मला स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये मी स्वामींच्या मंदिरात होते. म्हणजे दर्शन नव्हते घेत, बाहेर झाड होतं, झाडाखाली बसले होते. तर स्वामी स्वतः मंदिरातून उठून आले, माझे असे केस पकडले आणि त्यांच्या पायावर <laughs> मुंडकं टेकवलं. आता पुढचं टोटल स्वप्न मी सांगतच नाही, पण एक सांगू, आता काय म्हणतात की आपण नेहमी असं म्हणले ना सारखं आपण जी घोकतो तीच स्वप्नात येतं. मी कधी स्वामीविषयी घोकलं नव्हतं, पण एक हृदयाला जी मला नेहमी वाटायचं की अरे एवढे संकट येईलेत आयुष्यात, बाहेर निघणं कठीण आहे, मी खूप संकटात आहे. पण ज्या दिवशी मला स्वामींचं ते स्वप्न आलं त्या दिवसापासून मला असं वाटतंय की मी संकटातून पूर्ण मुक्त झालेले आहे. आता मला काही संकटं नाहीत आणि जरी माझ्यावर संकट आले तर माझ्या स्वामींचा हात आत्ता माझ्या डोक्यावर आहे. मला स्वामी संकटातून वाटव वाचवतील. आणि यामुळं जे अंगात एनर्जी येते, जी ताकद येते, ही ताकद आपल्या संकटाला तोंड द्यायला सामोरं जाते. मग ती ताकद खूप महत्त्वाचं असतं की आपल्याला कुणीतरी आधार देणं, ताकद देणं. आता मला सांगा, तुम्ही खूप अडचणीत आहेत तर तुमचे आईवडील काय म्हणतात, अरे तू पळ, तू चल, मी आहे तुझ्या पाठीशी. तुम्हाला किती आधार वाटतो. आणि देवाचं बी असंच आहे, भलेही तुम्हाला देव दिसला नसेल, पण जेव्हा आपलं अंतःकरण सांगतं ना की अरे ही संकट किती बी मोठं असू देत, स्वामी आहेत माझ्या पाठीशी, किंवा कुठलाही देव आहे माझ्या पाठीशी, तेव्हा आपल्यातली भीती आहे आपल्या मनातली, ती भीती पूर्णपणे निघून जाते आणि आपण खंबीर ताकदीनं त्या संकटाला तोंड देतो आणि यशस्वी होतो. का तर आपल्यात एक आत्मविश्वास असतो की आहे देव आहे माझ्या पाठीशी, मला काही होणार नाही. आणि हा आत्मविश्वास निर्माण होणे हे आमच्यासाठी श्रद्धा आणि ती देवच आहे.
आणि आता दुसरं उदाहरण, तुम्ही काय म्हणताय की देव दिसल्याशिवाय आम्ही देवाला मानणारच नाही. बरं, तुम्हाला देव कुठं दिसतो? फोटोत दिसतो, मूर्तीत दिसतो. ठीक आहे. आत्ता काय होतंय, एखाद्या लेकराचा बाप लहानपणी मरतो, तो लेकरू पोटात असताना मरतो. मग त्या बापाची एकतर समाधी बांधली जाते किंवा भिंतीला फोटो लावलेला असतो, मग त्याचं पुण्यतिथी वगैरे घातली जाते, म्हणजे त्यांना नैवेद्य वगैरे दाखवला जातो. आता त्या पोरानं बाप बघितलेला असतो का? त्याला माहिती असतं का आपला बाप कसा आहे, किंवा त्यानं बघितला का? नाही. मग तो पोरगा असं म्हणणार आहे का की नाही नाही, ह्या फोटोतल्या बापाला मी मानतच नाही, आणि जर खरंच हा माझा फोटोतला बाप आहे तर त्या बापानं मला समोर येऊन दिसलं पाहिजे, म्हणता येतं का? तुम्ही त्या फोटोतल्याच बापाला बाप का मानलं जातंय? तो पोरगा फोटोतलाच बाप का आमचाच बापच आहे म्हणतो? माहिती आहे तुम्हाला? जे बाकीचे लोक आहेत म्हणजे आपले पूर्वज, म्हणजे आत्ता त्या पोराची आई म्हणा, आईनं सांगितलेले बघ की तुझे बाबा आहेत, असं असं बाबा वारले तुझे, हे तुझे बाबा आहेत. किंवा त्या पोराच्या आजीनं सांगितले की तुझे वडील आहेत, किंवा त्या पोराच्या आत्यानं, किंवा म्हणजे असं जी ज्या माणसांनी त्यांना बघितलेलं आहे त्या माणसाने त्या पोराला सांगितलं की हा तुझा बाप आहे, आणि ती पोरगा काय म्हणतो की हा माझा बाप आहे. त्या पोरानं बघितलेला असतो का? नाही. तसंच आमच्या देवाचं अगदी आहे, कारण आमच्या देवानं आम्ही जन्मायच्या आधी अवतार बदललेले आहेत आणि जे आमचे पूर्वजाचे पूर्वज, पूर्वजाचे पूर्वज त्यांनी त्या देवाला पाहिलेलं होतं. मग ते आपल्या पोराला सांगत आले, त्यांचे पोरं त्यांना, त्यांचे पोरं त्यांना, तसं आत आमच्यापर्यंत पोहोचलं की देव आहे. ज्यांनी बघितलं त्यांनी सांगत गेले, आमच्यापर्यंत पोहोचलं ते. भलेही आम्हाला आत्ता दिसत नसेल. म्हणून मी काय म्हणले, तो फोटोतला बाप येऊन तुमच्यासमोर उभा राहणार आहे का, बाबा मीच तुझा बाप आहे, मीच होतो? नाही ना. तसं देव भलेही आत्ता जरी नसला आम्हाला दिसत तरी देव आहे, तो आमच्या अंतःकरणात आहे. हां, देवाविषयी अंधश्रद्धा पाळू नका, अंधश्रद्धा पाळू नका, पण श्रद्धेनं आणि विश्वासानं देवाला हात जोडा, तुमच्यावर कुठले संकट येणार नाही. आणि कुणी किती जरी म्हणलं की देव नाही देव नाही, तरी आम्हाला काही त्याचा फरक पडणार नाही, कारण देव होते, आहेत आणि राहणार आहेत आणि आम्ही त्यांना मानणारही आहोत आणि मानतोय. तुमच्या बोलण्यानं काही होत नसते.